आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
म्हसवडकरांची दिवाळी फराळ बनवण्यासाठी लगबग सुरू. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला दिवाळी हा महासण आजपासून सुरू झाला असून वसुबारस निमित्त घरोघरी दिवाळी फराळ बनवला जातो. असा फराळ बनवण्याची तयारी सर्वत्र दिसत असली तरी म्हसवड शहरात असे पदार्थ बनवून देणाऱ्या तज्ज्ञ आचार्यांकडे सध्या गर्दी होताना दिसत आहे. दिवाळी म्हटले की लाडू, चिवडा, चकली, करंजी आदी फराळाचे पदार्थ हमखास बनवले जातात. पूर्वी असे पदार्थ घरोघरी बनवले जात होते, मात्र आजकाल असे पदार्थ बाजारात रेडीमेड मिळत असल्याने गृहिणीमध्ये असे फराळ बाजारातून विकत आणण्याचा नवा ट्रेंड आला आहे. मात्र ग्रामीण भागात आजही असे पदार्थ घरी अथवा आचार्यांकडून बनवले जातात. म्हसवड शहरात तर असे पदार्थ बनवून देण्यासाठी आचारी वर्गाने शहरातील यात्रा पटांगण येथे स्टॉल सुरू केले असून या ठिकाणी नागरिकांच्या मागणीनुसार फराळ बनवून दिला जात आहे. हा पदार्थ बाजारपेठेत मिळणाऱ्या रेडीमेड फराळापेक्षा अधिक रुचकर असल्याने असे फराळ पदार्थ बनवून घेण्यासाठी शहरातील नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. शहरातील सुप्रसिद्ध आचारी असलेले अर्जुन कांबळे, गणेश कांबळे, अमोल कांबळे, संतोष धुमाळ, संतोष वाडेकर, आकाश कांबळे यांच्याकडे सकाळपासूनच असा दिवाळी फराळ बनवण्यासाठी नागरिकांची झुंबड उडत आहे. म्हसवड शहरात या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी असा दिवाळी फराळ बनवण्यासाठी नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे.